नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी तुमचा कृषी मित्र ऋषिकेश, Krushi with Rushi या युट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, आज आपण आलेलो आहे जुन्नर तालुक्यातील वडगाव आनंद या गावामध्ये. या गावामध्ये गावरान कोंबड्यांचा एक फार्म आहे छोटासा, याबद्दल आपण थोडक्यात माहिती घेणार आहे. पण तुम्हाला सुरुवातीला सांगायचं झालं तर हा फार्म एक सहावीत शिकणारा मुलगा पूर्णपणे सांभाळत आहे. तर आज आपण त्या मुलाची संपूर्ण मुलाखत घेणार आहोत. आतापर्यंत शेतकरी बंधूंनो, आपण बरेचसे पोल्ट्री व्यावसायिक पाहिले असतील जे गावरान पद्धतीने कोंबड्यांचं पालन करत असतात. तर आज आपण एका अशा लहान सहावीत शिकणाऱ्या मुलाची संपूर्ण माहिती घेणार आहोत आणि त्यांनी कशा पद्धतीने हा कोंबड्यांचा, गावरान कोंबड्यांचा फार्म चालवत आहेत याची माहिती आज घेऊया. आपण पाहतोय त्यांनी जवळपास एक जुनी आपली कांद्याची बाराखी असते, आपण तुम्ही पाठीमागं पाहू शकता, जुनी कांद्याची बाराखी असते, त्याचा वापर करून जवळपास 100 ते 150 कोंबड्यांचं संगोपन तो या छोट्याशा जागेमध्ये करत आहे. कडनी पाहतोय तर मुक्तपणे कोंबड्याला फिरण्यासाठी एक कंपाऊंड त्यांनी केलेलं आहे. जाळी मारून त्यानंतर साडीचा वापर करून, जुन्या साडीचा वापर करून त्यांनी पूर्णपणे असं कंपाऊंड तयार केलेलं आहे. आणि त्याला खाद्य कशा पद्धतीने वापरतो, साधारणतः ह्या कोंबड्यांपासून त्याला किती उत्पादन भेटतं याची संपूर्ण माहिती आज ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. शेतकरी बंधूंनो, आपल्या चॅनलवरती Krushi with Rushi या युट्यूब चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. शेतकरी बंधूंनो, आज आपल्या सोबत एक 13 वर्षाचा मुलगा आहे जो सहावीत शिकत आहे आणि हा जवळपास 100 कोंबड्यांचा फार्म स्वतः चालवते. नक्कीच सर्व आपले तरुण शेतकरी असतील, बाकीचे शेतकऱ्यांसाठी किंवा बाकीच्या शाळेत शिकणाऱ्या मुलांसाठी एक हा आदर्श आहे. कारण कष्ट, जिद्द, मेहनत या जोरावरती त्यांनी त्याची शाळा शिकत असून सुद्धा हा फार्म चालवते. शेतकरी बंधूंनो, आता आपल्यासोबत जो एक लहान तरुण पोल्ट्री उत्पादक शेतकरी आहे, आज त्याची माहिती आपण जाणून घेऊया. दादा नमस्कार, आपला परिचय प्रेक्षकांना करून दे.
नमस्कार. माझे नाव वरद निलेश वाळुंज, राहतो वडगाव आनंद, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. माझ्या शाळेचे नाव श्री जारगुंजा इंग्लिश मिडियम स्कूल, आळे फाटा ते.
आळेफाटा सहावीला शिकतोय.
हा.
ओके, आता साधारण मला असं विचारायचंय का तुझ्याकडे किती कोंबड्या आहेत आता?
100.
100 कोंबड्या आहे.
हा.
आणि मग तुला हे कोंबडी पालनाची, गावरान कोंबडी पालनाची आवड केव्हापासून निर्माण झाली?
मामाच्याकडे गेलो तर तिथे कोंबड्या होत्या, तेव्हापासून आवड लागली.
हा, म्हणजे तुझ्या मामाच्या इकडे पण गावरान कोंबड्या आहेत, मग ते सुट्टीला गेल्यानंतर तू पाहत असशील, बरोबर?
हा. हा.
त्याच्यामध्ये तुम्हाला एक गावरान कोंबड्यांची आवड निर्माण झाली.
हा.
आता साधारणतः तू म्हणतो एक 100 कोंबड्या आहेत.
हा.
ओके, कोंबड्यांची तू कुठून आणल्या होत्या का पिल्ल तयार केली होती लहान?
ते मामाच्याकडून आणल्या होत्या कोंबड्या.
ओके, साधारण किती कोंबड्या आणल्या होत्या मामाकडून?
100.
ओके, आता यामध्ये पाहतोय या सगळ्या याच्यात कोंबडे किती आहेत?
हे सगळ्याच्या 6 कोंबड्या आहे.
6 कोंबडे, बाकी सगळ्या कोंबड्या आहेत.
हा. हा.
ओके, कोंबड्यांची आधी विक्री वगैरे केलेली आहे का?
हा.
साधारणतः किती कोंबड्यांची आपण विक्री केलेली?
10 कोंबड्यांचे.
10 कोंबड्या आतापर्यंत विकलेत.
हा.
साधारण रेट काय होता एका कोंबड्याचा?
700 रुपये.
700 रुपये, म्हणजे जवळपास 7000 रुपयाचे कोंबडे फक्त तू विकलेले आणि त्यातून नफा कमावलेला आहे.
हा. हा.
तर आता ह्या कोंबड्यांना खाद्य वगैरे कसं नियोजन करतो?
दुकानातून खाद्य असतं, काय घरून असतं, तांदूळ, बाजरी, मका विका असते, घास घास.
मका वगैरे आण. ओके, घास पण टाकतो आणि बाहेरून पण खाद्य वगैरे करतो.
हा. हा, थोडं असतं.
ओके, आता मला असं विचारायचंय, साधारणतः आता ह्या 100 एक कोंबड्या आहे, आता साधारण किती अंडी देत आहेत?
हा. यात 30-40 अंडे रोजचे भेटतात.
दिवसाला 30-40 अंडे भेटतात.
हा.
आता याची विक्री कुठं करतो?
घरी माणसं येतात नेतात, नाही तर बाजारात नेतो.
ओके, म्हणजे इथं आसपासचे लोक तुझ्या घरी न्यायला येतात अंडी.
हा. हा.
साधारणतः एका अंड्याची विक्री कशी करतोय तू?
एका अंड्याची विक्री 10 रुपये 12 रुपये जातं अंड.
हा, जसं कस्टमर असेल त्या हिशोबाने, म्हणजे फिक्स रेट नाही, 10 रुपये ते 12 रुपयाला देऊन टाकतो तू.
हा. हा. हा.
म्हणजे दिवसभरात तू एक 300-400 रुपये कमवतो.
हा.
म्हणजे आपली शाळा पाहून तू एक चांगल्या पद्धतीने उत्पादन कमवत आहे. तर नक्कीच तू बाकीच्या जे आपले तरुण शेतकरी असतील, विद्यार्थी असतील, यांच्यासाठी एक चांगला आदर्श आहे. कारण पाहतो बऱ्यापैकी ह्या वयामध्ये आपण कुठलंही काम करायची गरज नसते, एक शाळेकडे लक्ष, पण याचा एक आदर्श घ्या, याचा एक आपण आदर्श घेऊ शकतो. शाळा शिकून तो एक चांगल्या पद्धतीने कोंबडी पालन करून आपला बऱ्यापैकी जो शाळेचा खर्च असेल तो सुद्धा काढतो एक चांगल्या पद्धतीने. आणि नक्कीच येणाऱ्या काळात त्याची जी स्वप्न असतील तो एक चांगल्या पद्धतीने तो पूर्ण करेल. आता मला असं म्हणायचंय, तुला कसं वाटतंय आता हे कोंबडी पालन करतोय, येणाऱ्या काळात तुला ते वाढवायचंय का, कसं नियोजन काय तुझं?
वाढवायचे.
साधारण किती, म्हणजे तुझं स्वप्न काय, किती कोंबड्यांपर्यंत तुला वाढवायचं?
300-400.
300-400 कोंबड्या आता तुला घ्यायच्यात.
हा.
ओके, मग त्यापासून अंडी उत्पादन करून त्याची विक्री करायची पुढं.
हा.
ओके, म्हणजे अंड्यांना चांगल्या पद्धतीने मागणी आहे.
हा.
ओके, तर मित्र मला असं विचारायचं, आता हे कोंबड्यांची जात कोणती?
कावेरी.
म्हणजे गावरान कावेरी ही जात आहे.
हा.
ओके, आणि साधारण किती महिन्याच्या पक्षी असताना तो घेऊन आलता हे?
ते 1-2 महिन्याच्या.
1-2 महिन्याचे होते.
हा.
आणि किती दिवसानंतर ते अंडी द्यायला लागले?
ते इथं आल्यावर 4-5 महिन्याने अंडे द्यायला लागले.
4-5 महिन्यानंतर अंडी द्यायला लागले.
हा.
ओके, आता साधारण तू म्हणतोय 40 एक अंडी तुला भेटतात. आता हे दिवसभरात तू कसं मॅनेज करतो, म्हणजे सकाळपासून तू दिनचर्या कशी असते?
हा. सकाळी अर्धा एक तास इकडं असतो, पाणी बिणी खायला ठेवतो, मग गायांचं बियांचं आवरतो, मग शाळेत जातो.
ओके, शाळेत गेल्यानंतर घरी किती वाजता येतो परत?
4 वाजता.
4 वाजता घरी आला, मग त्यानंतर परत कोंबड्यांचा आवरायला येतो का?
हा.
साधारण दिवसभरात एक अर्धा एक तास कोंबड्यांना देतोच पूर्णपणे.
हा.
मग अंडी वगैरे कशी गोळा करतो?
अंडी बिंडी संध्या शाळेतून आलो का अंडी बिंडी गोळा करतो.
आणि त्याची विक्री तर घरीच लोक न्यायला येतात, बरोबर.
हा.
आणि आता आपण हे पाहतोय ह्याच्या अंडी कोंबड्या कुठं देत आहेत, म्हणजे ते कॅरेट ठेवलेले त्यामध्ये अंडी देत आहेत का?
हा. हा.
तर शेतकरी बंधूंना आपण हे पाहू शकतो, त्यांनी कॅरेटची व्यवस्था केलेली आहे, त्याच्यामध्ये आता एक दोन कोंबड्या जाऊन बसलेल्या आहे आणि ते त्यामध्येच अंडी देतात. करतोय हे कोंबडी पालन तू करतोय, तर तुला या कोंबडी पालनामध्ये काही समस्या वगैरे जाणवतात किंवा एखादी गोष्ट आहे का ज्यातून आपल्याला खर्च जास्त होतोय, असं काही आहे का?
आजार झाला कोंबड्या जास्त मरतात त्यांना.
आजार वगैरे झाल्यानंतर हा.
हा. मग औषध बिवषध लागतात.
त्यासाठी ओके. आणि खाद्याचं वगैरे कसं नियोजन करतो?
दुकानातून असतं.
ओके. खाद्याचं खर्च कमी करण्यासाठी दुसरा काय पर्याय तू करतोय का?
हा.
काय?
मका बिका असती, तांदूळ असतात, त्यांचा भरडा करून घालतो.
भरडा वगैरे करतो आणि तो कोंबड्यांना टाकतो, जेणेकरून तुझा खाद्य म्हणजे विकत घेणाऱ्या खाद्यापेक्षा खर्च कमी होतोय.
हा. हा. हा.
नक्कीच मित्रा, तू बाकीच्या शेतकऱ्यांसाठी किंवा बाकीच्या मुलांसाठी एक आदर्श आहे, कारण आपण पाहतो बऱ्यापैकी शाळेत शिकणारी मुलं अभ्यास सोडून दुसरं काही काम करत नाही, बरोबर. पण तू तुझा अभ्यासही पाहतोय, त्याचप्रमाणे हे 101 कोंबड्या तू पाळल्यात आणि त्यातून अंडी विक्रीतून चांगला पैसा कमवते, म्हणजे तू कमीत कमी तुझा उदरनिर्वाह होईल एवढा तरी कमवत आहे. तो शाळेच्या गरजा कंप्लीट होतील किंवा अन्य काय असेल याचा तू खर्च भागवण्यासाठी अंडी व्यवसायातून चांगलं उत्पादन घेत आहे. तर मला असं विचारायचंय, येणाऱ्या काळात तुझं उद्दिष्ट काय आहे? नोकरी करायचंय का तुला कोणता व्यवसाय करायचा आहे?
व्यवसाय.
म्हणजे कशा रिलेटेड तुला व्यवसाय करायचा आहे?
कोंबड्या.
कोंबडी पालनामध्ये, म्हणजे आता जे तू पाहतोय गावरान कोंबडी पालन, याला येणाऱ्या काळात सुद्धा एक चांगली मागणी राहणार आहे.
हा.
तर नक्कीच तुला शुभेच्छा आहे, कारण आपलं पाहतोय जर आपण लहानपणापासूनच चांगला डिसिजन घेतला की येणाऱ्या काळात आपल्याला काय करायचंय त्या संदर्भात आपण नॉलेज घेतलं. आता हा आत्ताशी त्या फील्डमध्ये उतरलाय, एक थोडी थोडी माहिती घेतोय, शिकतोय, दुसऱ्यांच्या प्लॉटवरती जाणं, वेगवेगळ्या फार्मवरती जाऊन माहिती घेणं, असं तो करतोय. येणाऱ्या काळात तू अजूनही चांगल्या पद्धतीने कोंबडी पालनामध्ये एक नाव कमावं असं Krushi with Rushi या चॅनलकडून तुला शुभेच्छा आहे. तर शेतकरी बंधूंनो, आपल्याला ह्या मुलाने कोंबडी पालनाबद्दल एक थोडक्यात पण चांगली माहिती दिलेली आहे, कारण त्याचे ते अनुभव त्यांनी शेअर केलेले आहेत. नक्कीच तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.